आपकी शताब्दी हो गई जबकि 100 साल पुराने, यानी 100 साल हो गए पूरे। 1925 में से लेके 2025 तक आज पूरे 100 साल हो गए। इसकी खुशी में सभी राजस्थानी विप्र समाज के लोग और राजस्थानी समाज के सभी बंधु लोगों ने जोर से स्वागत कर रहे और ऐसी स्वागत होते रहना भुसावळ शहर में, यही हमसे उम्मीद है।
पंचसूत्रीचं आपण आपल्या दैनंदिन जीवनात पालन करावं. पंचसूत्री हे आपल्या आजच्या उत्सवाचं आणि आपल्या आजच्या विजयादशमीचं मूळ संदेश आहे. आता आपल्या होत्याच ना, आपल्या संस्कृतीच्या होत्या, हिंदू होत्या. नेतोजी ते मातृभक्त लोक मूळ त्या देशाचे जे नागरिक आहेत त्यांची संख्या अल्पसंख्या झाली आणि बाहेरून आलेले बहुसंख्या झाले, बरोबर तुकडा पडतो देशात. मग ही एखाद्या देशावर आता आक्रमण होईल, सेना येईल आणि जय पराजय लढाई अशातूनच देश बनतील असा विषय नाही राहिला आता. आता मागच्या 50 वर्षामध्ये जे देश बनले ते अशा रणनीतीने बनले की नुसती लोकसंख्येची डेमोग्राफी जरी बदलवली तरी आपोआप आपल्याला तुकडा पाडता येतो, एक दिवस अराजकता उभी करता येते, पाहिजे तेवढी दंगल घडवता येते आणि स्वतंत्र देशची मागणी करता येते. कॅनडात बसलेले लोक आपल्या देशामध्ये असा तुकडा पाडणाऱ्या खलिस्तानी आतंकवाद्यांना सपोर्ट करतात. तर हे भविष्यकाळात लोकसंख्येची जेव्हा जनगणना होईल, म्हणजे पहिली जनगणना जेव्हा झाली तेव्हा पंजाबमध्ये फक्त एक 2, 4, 5% लोकांना तेही बळजबरी विचारलं की तुम्ही शीख आहे का हिंदू आहे, शीख आहे का हिंदू आहे, तर लोक नाराज झाले, हे काय विचारतात बा, अरे आम्ही हिंदूच आहे, रक्षणासाठी हा शीख पंथ आहे आमचा.
हे महाराष्ट्रातले संत किती दिवस राहिले आमच्यात? नामदेव महाराज 28 अभंग नामदेव महाराजांचे शीख गुरुग्रंथ साहेबमध्ये. म्हणजे आपल्या संतांनी असा भेदभाव ठेवलाच नाही. आणि हे लोकसंख्या मोजणारे इंग्रजांच्या अधिकारी बळजबरी म्हणतात तुम्ही शिकले शिकले. असा अजून आपल्या किती लोकांना विष पेरलं जात आहे की तुम्ही हिंदू सांगू नका, काय लिहा, हे शोधावं लागेल आपल्याला. अन्यथा लोकसंख्येचे आकडे आल्यावर अजून काही विचित्र देशाची विद्राव्य स्थिती, पुन्हा देशाला बदनाम करणारे इको साऊंड जगभरामध्ये आहे, त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. आज शस्त्रपूजन आहे, आपल्या एक लेखणी एक शस्त्र आहे. हे ट्विटर, फेसबुक, हे जे टेक जाईंट सगळा सोशल मीडिया आहे, हे पण एक मोठं युद्धाचं केंद्र आहे. कारण आता वैचारिक लढाईचा काळ आलेला आहे, शस्त्राच्या लढाईचा काळ आहेच, पण तरी आपण नागरिक म्हणून जो आपल्याला वैचारिक लढाई पण येते, मग त्याला काय उत्तर देत बसायची आणि वेळ खर्च करायचा का नाही. आपण आपली रेष मोठी वाढायची. आपण सगळ्या हिंदूंच्या समरसतेने भाव वागतो आहे, आपण पर्यावरण प्रेमी वागतोय. आपल्या हातून कधी सिंगल यूज प्लास्टिक, पेड, पाण्याचं नुकसान होणार नाही, प्लास्टिकचा वापर होणार नाही. आपल्या हातून आपलं कुटुंब एक आदर्श कुटुंब दिसेल सगळ्या समाजात. इथून एवढे लोक घरी गेल्यावर देशभक्तीचं जर छोटी व्याख्या विचारली कोणी, सर्वात छोटी व्याख्या काय? ते फासावर लटकणं देशासाठी आणि मग सीमेवर जाऊन लढणं. त्याच्यापेक्षा आधी माझ्या कुटुंबात मी भारतीय कुटुंब पद्धतीप्रमाणे, हिंदू कुटुंब पद्धतीप्रमाणे वागेल. कुटुंब संस्था ठीकठाक तर समाज सुरक्षित, समाज सुरक्षित तर देश सुरक्षित. युरोपमध्ये कुटुंब संस्था सापडत नाही, सगळे एकेरी कुटुंबवाले आहे, विना कुटुंबवाले, विना आई वडीलवाले आहे. ते अशी समाजाकडे विक्षिप्त नजरेने पाहतात आणि मग गुन्हे करतात. प्रति व्यक्ती कितीतरी ड्रग्स रात्री झोपणार आधी देतात युरोपात, कारण आई वडीलच नाहीये. आपण सुखी आहोत, केव्हाही झोप लागते आपल्याला, कारण आपल्याकडे असे मातृशक्ती आहे, आई आहे, वडील आहे, आई वडील पासून तयार होणारी शेकडो नाती आहे. म्हणून कुटुंब संस्था जगाच्या पाठीवर आपल्याला अद्वितीय आपल्या पूर्वजांनी दिलेलं एक परंपरा आहे, ती आपल्याला टिकवावी लागेल. मला तुम्ही म्हणाल हे काय सांगण्याचं झालं, माहिती नसताना म्हणून मी शॉर्टकट सांगतो. हे समलिंगी विवाहामध्ये का नाचताय बरं पुण्यात?